तुम्ही इकडून या सर, तुम्ही इकडून या. हा, ज्यांचे जोड्या आहेत त्यांनी या, काय अडचण नाही.
हा बोल, चला पुढे कोण आहे? चालू आहे.
या या.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
त्यांच्या हातात द्या, त्यांच्या हातात द्या.
पंढरीनाथ महाराज की जय. येळकोट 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 येळकोट
जय मल्हार. जय मल्हार. या.
बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. हे आपले दिंडीचे मराठा समाजाचे प्रतिनिधी.
धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमच्या धनगर समाजातील चार बांधव 3 दिवस झालं आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि 70 वर्षापासून प्रलंबित असलेला हा धनगर समाजाचा जो प्रश्न आहे, घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलेलं आहे त्याची सरकारनं फक्त अंमलबजावणी करणं बाकी आहे आणि प्रत्येक वेळेस सरकार कुठलं तरी सबब सांगून, कारण सांगून 2014पासून आम्हाला टाळण्याचा प्रयत्न करत आहे. आज आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशीच्या निमित्तानं आपल्या महाराष्ट्राचे आराध्य असलेले पंढरीनाथ पांडुरंगाला आम्ही या ठिकाणी अभिषेक घालून साकडं घालतोय. देवा पांडुरंगा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सद्बुद्धी मिळू दे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सद्बुद्धी मिळू दे, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सद्बुद्धी मिळू दे, महाराष्ट्र शासनाला सद्बुद्धी मिळू दे आणि महाराष्ट्र शासनाला या सद्बुद्धीनं एक आदेश काढायचा, पांडुरंगानं त्यांना आदेश द्यावा आणि महाराष्ट्र शासनानं धनगर समाजाच्या एसटीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी आणि प्रमाणपत्र द्यावे. गोरगरीब खेड्यापाड्यात दऱ्यामध्ये राहणारा, भटकंती करणारा हा धनगर समाज आहे. शिक्षणापासून कोसो दूर आहे, अतिशय दारिद्र्यामध्ये खितपत पडलेला आहे. अशा धनगर समाजाचा जो प्रश्न आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये सोडवलेला आहे, फक्त त्याची अंमलबजावणी करण्याची पांडुरंगांना सद्बुद्धी द्यावी अशी मीडियाच्या मार्फत मी सुद्धा सर्व तुमच्या मार्फत जिल्हाधिकाऱ्यामार्फत मी शासनाला विनंती करत आहे.
इथे जे धनगर समाजाचे STच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये जातीचं प्रमाणपत्राची अंमलबजावणी करावी ह्या संदर्भामध्ये आपण विठुरायाला अभिषेक केलेला आहे आणि ह्या संदर्भामध्ये आपण असं केलं की सरकारला ह्याबद्दल माहिती मिळावी आणि त्यांना साकडं घालण्यात आलेलं आहे विठुरायाला. तरी आमची सर्व धनगर समाजाची एवढीच मागणी आहे की ह्या हे केलेलं आहे आरक्षणाची मागणी जी केलेली आहे ते विठुरायाला जी अभिषेक घातलेला आहे तर त्याला सगळ्यांनी समाधान करण्यात यावे.